शांता, अ शांता, हे बोलवत आहेत तुला, इकडे ये. नाही म्हणलं मारुतीराव, काम कोणतं आहे? शांताराम भाऊ, बाया पाहिजेत ना, बाया पाहिजेत आपल्याला. हो, ते तर कळलं, हं, आले तुम्ही बाया न्यायासाठीच येता ना? हो बापा, आता यावं लागते तुमच्या गावी बाया न्यायासाठी. आमच्या गावच्या बाया गेल्या सगळ्या बाहेर गावी कापूस वेचायला, तिकडे नागपूरकडे, तिकडे मौदा साईडला नाही का? हो, इथले पण गेले, कोणी कोणी गेले इथले पण. आणि एक दोघींना सांगायला जावा तर ते टोमपे मारतात, म्हणतात धान लावायसाठी, धान तोडायसाठी, हं, ऊस लावायसाठी, ऊस तोडायसाठी बाहेरगावच्या बाया आणता आणि आता जेव्हा काम पडलं तर आमच्याकडे येता, असे टोमपे मारतात ना बाबा. आमच्या गावचे मजूर तर खूपच अकडेले आहेत. आता भेटते ना बाबा त्यांना महिन्याचा राशन 2 रुपये 3 रुपये किलो. ते खात्यावर जमा होतात पैसे, हा, 2000 रुपये. काही पेलत नाही आमच्या गावचे मजूर. नाही नाही मारुती भाऊ, त्यांच्याही बरोबर आहे. धान वगैरे लावणीमध्ये बोलवायला पाहिजे ना त्यांना. ते आमच्या गावचे मजूर नेता, मग त्यांना राग येईल नाही तर का? बोलवतो नाही तर का? हं? बोलवतो बाबा, बोलवतो मी, पण ते येतच नाही ना. मला हौस आहे का आपल्या गावचे मजूर भेटल्यावर बाहेर गावचे न्यायचे? ते का करतात शांताराम भाऊ, मार जसे गुते घेतात, हं? हुंड्यात रोवना घेतात, परा लावणी हुंड्यामध्ये घेतात आणि मग गाववाल्यांचे मागे ठेवतात. बाहेरगाववाल्यांचे घेतात ना ते, हं? ते 100-200 त्यांच्याकडून जास्त मिळतात, घेतात. आपणही द्यायच्या ना त्यांना 100-200 जास्त. त्यांचा असा म्हणणं आहे की गावचे कुठे जाणार आहेत, हं? आमच्याच मागे येतील. ते आधी बाहेरगावचे घेऊन घेतात आणि मग त्यांच्या लावून देतात आधी ना मग गावच्या लोकांच्या लावून देतात. मग तशानं का होते, हं? मागे नाही होत का आमच्या? मागे होते ना, मग मागे पडते सगळ्या. हो, पण आता कोणतं काम आहे? आता तर काही आहे नाही ना. आता उन्हाळीच्या पराबिरा लावणे वेळच आहे. मक्का वगैरे लावणे आहे का का? नाही शांताराम भाऊ, कापूस वेचणे आहे, कापूस. मारुती, आपल्याकडे तर कापूस लावत नाही ना, हं? ते तिकडे नागपूर पट्टीकडेच लावतात. हो, मागच्या वर्षी का झाला, माझी ताई आहे नागपूरमध्ये, हं? गेलो होतो तिकडे. त्यांनी ना असे ठेक्यामध्ये वावर केलाय. त्यांच्या वावरात हा कापूस, तुरी. मी म्हणला आपल्याकडे तर कापूस आपण लावत नाही, काहून नाही लावत बा? विचारलं मी त्यांना, तर ते म्हणतात जास्त पाण्याची जागा नाही पाहिजे. हो, ते म्हणतात. शांताराम भाऊ, माझी पडीत जागा आहे 5 एकर, त्याच्यात काहीच नाही होत. वरथेंबी जागा आहे ना ते. त्या माझ्या भाऊजींना बोलावलो, विचारलो त्यांना इथं कोणता पीक निघेल म्हणून. त्यांनी सांगितले तर कापूस लाव म्हणून. मी म्हणलं लावूनच पाहतो, होईल तर ठीक, नाही तर ठीक. का सांगू शांताराम भाऊ, असा जमला आहे कापूस, हा, असा पूर्ण वावर पांढराच पांढरा दिसते, हा, असे बोंडाचे बोंड फुटले आहेत. असा का? चांगला आहे मग, चांगला आहे. हो, तिकडे मौद्याच्या समोर लावतात कापूस मनमाना. मागच्या वर्षी या गेल्या होत्या आमच्या गावच्या, हा, हे आमच्या घरची शांताही गेली होती. नको जाऊ म्हणलो, नको जाऊ, तर ऐकली नाही. हे शांताची बहीण राहते तिकडे, त्या शांताच्या बहिणीनेच बोलावलं होतं. हं, येथून गेली होती बाया घेऊन 4-5 जणी. 4-5 दिवस राहिली, आणलं ना बाबा 5000 रुपये. मग यावर्षी नाही गेल्या का? नाही नाही, यावर्षी काही त्याचा फोन वगैरे आला नाही. मिळाले असतील तिकडेचेच मजूर.
अरे मारुती भाऊ तुम्ही? बोला मारुती भाऊ, कसा काय येणं केलं?
शांताबाई, मजूर पाहिजे होते आपल्याला.
असं मला वाटलंच याच्यासाठी आले असाल म्हणून. असं काही तर येत नाही.
आता शांताबाई, काम राहिल्यावरच येईल ना माणूस.
आता कोणता काम आहे? काही मक्का बिका तर नाही लावत? नाही म्हटलं, कोणता काम आहे आता?
कापूस वेचायचा आहे ना शांताबाई, कापूस वेचायचा आहे.
अरे वा, तुम्ही कापूस लावले का?
हो ना शांताबाई, कापूस लावलो मी. म्हणला लावूनच पाहायचा हं? तिकडे होते नागपूरकडे ना, आपल्याकडे काऊन नाही होत?
हो ना, चांगला आहे. नवीन नवीन काहीतरी लावत राहावा, नुसते धानच नाही लावावा माणसानं.
तर मग आपल्याला बाया पाहिजेत होत्या. 5 एकराचा आहे कापूस काढायचा. तुम्ही वनीनं म्हणाल तर वनीनं आणि किलोनं म्हणाल तर किलोनं.
आता मी एकटी नाही सांगू शकत बाबा, बायांना विचारावं लागेल. त्या जशा म्हणतील तशा.
का शांताबाई, तुम्हीच तर आहात तिथं बॉस.
नाही नाही बा, मी काही बाजगीच नाही आहे.
जा ना तर शांता, विचारून येऊन जा का म्हणतात तर.
हो हो, चहा बनवून देते आधी, मग जाते.
नाही नाही शांताबाई, चहा वगैरे राहू द्या. माझी बाईक ना एकदम तुमच्या गावात आलो ना पंक्चरच झाली, ते दुरुस्तीला टाकली आहे. मी तिकडे जाऊन पाहतो, तुम्ही या तोपर्यंत. मग पंक्चर दुरुस्त झाला की येतो मी इकडेच.
ठीक आहे ना तर. आता असतील की बाया घरीच, कुठं गेल्या की नसतील, जायचेच असतील वणीवर. हो तर चहा पण मी का म्हणते, थोडासा चहा पिऊन घ्या.
येतो ना शांताबाई, तिकडून येतो, मग पिऊ चहा. तुम्ही पण येऊन जा. हो ना शांता, जा ना, मग बाया मिळणार नाही. कोणी काढायला जातात तर कोणी कुठं जातात तर कोणी कुठं जातात.
हो बाबा, तुमच्याही म्हणणं बरोबरच आहे. चल ना दुर्गा, तिकडे आतमध्ये चल ना, का इकडे बाहेरच उभी आहे? नाही नाही, बाहेरच चांगला वाटते, आतमध्ये तर मोठी थंडी वाटते बाबा. मस्त ऊन निघाली आहे, काही बाहेरच चांगला वाटते. हो तो तर आहे म्हणा. आणू का मग स्टूल वगैरे आणू बसायला? हो, आता बसायसाठी आली आहो का? पण रजनी, कालपासून ना मोठी थंडी वाटत आहे. हो, आता वातावरण साफ झाला ना, आता लागणारच आहे थंडी. हो बाबा, वीस तो जेवढून उठूसच नाही वाटत. थंडीच्या आहे ना काड्याही होत लागतात. का म्हणतो रजनी, आता वनी गिनी तर काही आहेच नाही, कुठे जायचं आहे नाही. चल 2 दिवस खाली आहोत तर काड्या बिड्या आणून टाकून मग. हो ना, आणावं लागतील नाही तर का काड्या. हो तर म्हणले विचारून टाकते.
मम्मी, दे ना जेवण, दे ना लवकर.
हो ना, देते ना सिटी, थांब ना.
का थांब ना म्हणते मम्मी, भूक नाही लागली का?
सिटी, लवकरच भूक लागली ना तुला तर?
हो काकू, मला लवकरच भूक लागते.
ह्या सिटीसाठी ना मोठ्या लवकर स्वयंपाक करावा लागते. उठली का बस जेवणच मागते. तरी आज स्वयंपाकाच उशिरा झाला माझा. रात्री काही बरोबर जेवत नाही, झोपून जाते लवकर, मग सकाळी लवकर भूक लागते तिला. बापा, शांताबाई येऊन राहिले ना इकडे तर. हे बघ बाई, हं, दुर्गा इकडे आहे ना, मी तुझ्या घरी गेली होती दुर्गा. मार समोरून आवाज मारते, मार मागे येऊन आवाज मारते. म्हणलं हे गेली कुठं बापा? काहून तर शांताबाई, काही काम होता का? हो ना, कामच आहे म्हणूनच तर आली मी. म्हणलं गेली हे वणीवर गेली असेल, हं न रजनी गेली असेल हिच्या बरोबर, कारण का तू घरी नाही मिळाली ना. म्हणलं आता रजनीच्या घरी जाऊनच पाहते. आता कुठं वन आहे शांताबाई, 8 दिवस झाला ना आता, हं? आता परे बिरे लोकांचे याचेच आहेत उन्हाळीचे. असं का? म्हणजे कोणाकडे चालले बिलले तर नाही ना तुम्ही? नाही नाही, आता कोणाकडेच नाही जात आहोत, घरीच आहोत आम्ही. आता प्लॅन बनवत होतो काढायला जायचा. कॅन्सल करा तो प्लॅन, कॅन्सल करा.
काऊन शांताबाई, काऊन कॅन्सल करायचा काढायला जायचं? चपरासी गिपरासी आहे का का जंगलामध्ये? आता मला कुठं माहीत जंगलात चपरासी आहे का काय आहे म्हणून. मी का काढे आणायला गेली होती? बाई शेटी, एक काम करशील का?
कशाचं मोठी आई?
जा बरं बाई, त्या चिक्कू दादाच्या घरी जा. हां, चिक्कू दादाच्या मम्मीला म्हणा शांता मोठी आईनं बोलवलं आहे म्हणा. आणि त्या पांडूच्याही घरी जाशील, हां, गंगू मावशीला म्हणशील बोलवला म्हणून सांगशील. हो सिटी, कोणत्या मावशीच्या घरी बोलवला म्हणून सांगशील ना?
मोठी आई, मला भूक लागली आहे, मी जेवण करतो मग जाईन.
नाही ना बाई, आता जेवण नको करू, मग आल्यावर करशील. जा पहिले जा. जा ना सिटी, जा ना. अशी तर मग जाते ना, जा ना. आता कोणी काम सांगितलं तर पटकन ऐकावा. हं? धावत धावत जा, पहिले पांडूच्या घरी सांगून दे, मग चिक्कू दादाच्या घरी चालले चालले जाशील.
का मम्मी, भूक लागली आहे ना. जातो, पण 1 रुपया पाहिजे.
नाही, मोठी नकडेवाली पोरगी आहे तू, हं? आता 1 रुपया पाहिजे तुला? इकडे इकडे सिटी, इकडे, मी देतो 2 रुपये, जा. नाही ना शांताबाई, राहू द्या ना, देतो ना मी, देतो 1 रुपया. राहू दे ना रजनी, आहेत ना माझ्याकडे चिल्लर, 2 रुपये देतो मी.
द्या काकू द्या, मग पटकन जातो मी.
ए सिटी, ऐकत नाही का? हां, सांगू का तुझ्या पप्पांना? रजनी, काऊन सांगशील तिच्या पप्पाजवळ ना? हां, काऊन सांगशील का? माझा अधिकार नाही आहे का द्यायचा तिला? कोणीच नाही लागत का तिची? नाही ना शांताबाई, तशी गोष्ट नाही आहे, देऊ शकता तुम्ही. पण हे ना हिला सवयच झाली आहे, हं? 1 रुपया मागते तेव्हाच कोणताही काम करते, बरोबर आहे का? आता ते लहान आहे ना, आता लहान मुलं तसेच करतात. आमच्या घरच्या सोनू, हं? तो तर आता लहान आहे का, किती मोठा झाला आहे, तरी आता तो तसाच करते. मम्मी म्हणते मला 10 रुपये दे म्हणते, हं? तेव्हाच करतो म्हणते काम म्हणते. जाऊ दे जाऊ दे, त्यांना मजा येते 1 रुपये 2 रुपयामध्ये. हं? किती हे घे 2 रुपये, पण पहिले ना त्या चिकू दादाच्या घरी आणि पांडूच्या घरी जा. हं? सांग ना, मी काय सांगितले आहे ना लक्षात?
हो ना मोठी आई, माझ्या लक्षात आहे, मी विसरत नाही.
सांग बरं मग का सांगितले तर?
चिकू दादाच्या मम्मीला आणि पांडूच्या आजीला बोलवायचं आहे.
कोणाच्या घरी बोलवायचं आहे?
गुड्डी ताईच्या घरी.
वा वा, हुशार आहे हुशार आहे. हां बरोबर आहे, जा जा जा. आणि शिटी, आता लवकर बोलवलं म्हणशील ना, माझं नाव सांगशील?
हो ना मोठी आई, हो.
ए शिटी, हळूहळू हळू पडून जाशील पडून जाशील, हळूहळू जा. हो ताई, आता ते कुठं हळूहळू जाईल हं? तिच्या हातात आहेत ना 2 रुपये, मार धावत धावत जाईल हं? काही सांगा नको तिच्या आता. <laughs> मोठी परेशान करते बाबा ही शिटी. हं, 1 रुपये दे, 2 रुपये दे मम्मी म्हणते. पण शांताबाई सांगितलं नाही ना हं? कशाला आल्या ना, त्यांना कशाला बोलवता? सगळा सांगतो सगळा सांगतो. चला तुम्ही पण चला त्यांच्या घरी. आता आम्ही कशाला येऊन शांताबाई हं? इथंच सांगून द्या ना, आता आम्ही नाही येत, आम्हाला काढायला ना जायचं आहे. मी का म्हणली दुर्गा पहिलेच तुला कॅन्सल कर म्हणून जाना.
कुंता, झाला का स्वयंपाक?
हो झाला ना, बनवू का जेवायचा?
हो बनव बरं लवकर, मग जायचं आहे मला.
हो बघा हं, सांगायच्याच विसरली मी.
का सांगायचं होतं?
हो रात्री फोन आला होता सुशीलच्या.
सुशील? कोण सुशील?
तुमच्या ना लक्षातच नाही राहत, माझ्या आत्याचा पोरगा.
हं, तो का सुचल्या?
आजी बापा, तुम्ही ना बरोबर बोलत नाही. आता सुसल्या म्हणावं लागते का? लहान आहे का आता? लहान होता म्हणत होते, चालत होता. आता लग्नाचा झाला आहे ना.
लग्नाचा झाला आहे पण दिमाग आहे का त्याच्यात?
नाही, का झाला आहे त्याच्या दिमागाला?
काही नाही, काही नाही. का म्हणत होता तर?
वास्तुपूजन आहे म्हणत होता घराचा.
काय बनवणे होऊन गेला त्याच्या घर?
बनवून म्हणजे आता फक्त उभा झाला, स्लाब वगैरे झाली, हं? काही प्लास्टर वगैरे नाही झाला म्हणे.
तर मग प्लास्टर वगैरे करायला पाहिजेत होता ना, पूर्ण फिनिशिंग करायला पाहिजेत होती, मग मस्त वास्तूक ठेवला असता.
अहो तर करतील ना ते हळूहळू. आता ते आपल्या परीने करत असतील. तर जसा पैसा राहील तसाच करतील ना.
हो, पैसा नाही आहे, पैसा आहे त्याच्या घरी, मोठे चोमक माणसं आहेत ते. कधी माणूस जाते एखाद वेळ वर्षातून तर पटा काही मटण बिटन चारत नाही ना काही नाही.
असा म्हणजे तुम्हाला काही मटण बिटन चारला तर ते मस्त नाही का?
नाही तर का कोणता कोण जाते नेहमी नेहमी त्यांच्या घरी? हा, एखाद वेळ माणूस वर्षातून जाते, करायला पाहिजे ना मानपान.
हो करायला पाहिजे, पण आता नाही करत तर का करता? जाऊ द्या ना, कोणी कसे राहतात कोणी कसे राहतात.
आणि लग्नही करतो म्हणे ना मागे, तर मुली वगैरे सांगा म्हणे.
हो तर म्हणूनच आता वास्तुपूजन करून राहिले ना. आता ह्या 12व्या महिन्यामध्ये वास्तुपूजन करून टाकतील, म्हणजे मग जमला बिमला तर मग ह्या 2024मध्ये लग्न करतील. म्हणजे घराचा वास्तुपूजन आणि लग्न एकाच वर्षात नाही करत खरा, म्हणून ते आता करून राहिले.
असा पण आहे का? अरे तर मी का म्हणतो, यावर्षी लग्न थांबवून टाकल्या पाहिजे. हं? घराची मस्त फिनिशिंग गिनिशिंग केल्या पाहिजे.
अहो तर तुमच्या हाताचं आहे का लग्न जमणे नाही जमणे? नाव घेतला तर लग्न जमूनच जाते का? जमला तर करून म्हणतात, नाही तर नाही. हं? नाही होईल तर मग नाही जमेल लग्न तर मग फिनिशिंग वगैरे करतील, आणि कदाचित जमला तर मग म्हणून ते आता करत आहेत कथा हे वास्तुपूजन. तुम्ही ना दुसऱ्यांना पटकन म्हणता, हं? ते हा हॉल बनवले, किचन बनवले, आणि समोरची समोरची छपरी पाहिलं का? हं? जुनीची जुनी आहे.
हो तर घरकुल येणार आहे ना, आईच्या नावाचा घरकुल आला तर हे बनवला, हं? आपल्या नावाचा येईल तर मग तो बनवा लागेल ना. छपरी बनवून टाकू, वॉल कंपाऊंड वगैरे बनवून टाकू, मग घरकुल आला का.
आता पहा का आपल्या वेळेस कसे म्हणता.
जाऊ दे बाबा, हिच्या मायाच्या विषयी काही बोलला की नाही तर हे त्यांचाच पक्ष घेते. हा तर कधी आहे तर वास्तू कधी आहे?
रविवारच्या आहे ना ह्यावाल्या.
असं का?
मम्मी, शांता मावशी बोलवत आहे.
गुड्डी, तू तर आता घरीच होती ना, केव्हा गेली तू त्यांच्या घरी?
मी कधी गेलो तर मावशीच्या घरी? मी तर घरीच आहो ना.
हे देवा, तर म्हणून राहिली ना तू का शांता मावशी बोलवत आहे म्हणून?
मावशी आल्या आहेत ना आपल्या घरी.
का शांतता आली आहे?
हो ना.
तर पाठव ना इकडे. हां.
नाही नाही, ते दोन तीन जणी आहेत म्हणते तुला तिकडे बोलावला.
दोन तीन जणी आहेत, कशासाठी आले असतील बाबा?
जा ना तर, जा जा.
अहो तर ताट बनवून देते ना तुमच्या, तुम्ही जेवण करा.
तू जा पहिले तिकडे, कशासाठी आल्या तर बघ, मी घेतो जेवायचं, जा.
गुड्डी बाई, पप्पाजींना जेवण दे बरं हं?
हो मम्मी.
काय झालं शांताबाई, कशासाठी बोलवलं? ते पण कुंताच्या घरी? काही नाश्ता बिस्ता आहे का का? हिला तर खायचा सुचते. हं, काय पदाडी पटली नाही तर. मला नाही बोलवलं बा, पण मी पण येऊन गेली. नाही येत होती, ए ललिता ताईच म्हणते चला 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 म्हणून.
नाही नाही, बरं झालं आली तर. काही तसं हे नाही आहे, सिक्रेट काही गोष्ट आहे नाही दुसरी. मी याच्यासाठी नाही बोलवली तर कपडे बिपडे राहतात बा तुझे, येईन म्हटली मग सांगायला.
असं का, जाऊ का मग मी?
तर आता आली तर थांब ना.
बाबा सगळेचे सगळे यांच्या घरी. ते पाय ते कुंता घाबरली. हा, सगळेचे सगळे आपण आला तर कुंता घाबरली.
हो कुंता घाबरली का?
नाही बापा, मी कशाला घाबरीन? चांगली गोष्ट आहे ना आल्या तर, अशा तर या नाही. पण आज तर मोठी फुरसत भेटली ना, तेही सकाळी सकाळी.
म्हणलं आता सकाळी सकाळी कुंताच्या घरी जावा, नाश्ता गिस्ता भेटेल.
हो बापा, म्हणून आम्ही धावतच आलो. कशाचा नाश्ता आहे तर मग? नाश्ता बनवते ना नाश्ता, नाश्त्याची का मोठी गोष्ट आहे? का बनवू, पोहा बनवू, भजे बनवू, का बनवू सांगा?
<laughs> नाही नाही कुंता, काही बनवू नको, इकडे ये, काम आहे.
कशाचं ताई काम? कामही होत राहील ना, बनवते ना नाश्ता, पोहे बनवते मस्त गरम गरम.
नाही हो कुंता, पोहे गिहे खासाठी नाही आला, मजाक केली मी. आता चहा तरी बनवते. नाही नाही, चाय बी काही बनवू नको, वेळ नाही आहे आता. आपल्याला ना सगळ्या जणीला कापूस करायला जायचं आहे. कोण कोण येते सांगा. काही नाही जमत बाबा आपला. हं? मागच्या वर्षी आली होती, किती 5-6 दिवस राहिला होता बाहेर. हं? मार बोंबलत होते हे गुड्डीचे पप्पा.
जात म्हणला आणि मग मार बोंबलत होते आल्यावर, ती रडत होती ना.
हो बाबा शांताबाई, माझ्याही नाही जमत. हा, हे सिटी ना अशी परेशान करून टाकते मग घरी. मी येऊन गेली होती मागच्या वर्षी, पण आता या वर्षी नाही जमत बाबा. अरे अरे थांबा थांबा, कुठे बाहेर गावी जायचं नाही आहे आपल्याला 4-5 दिवसासाठी का 8 दिवसासाठी?
असं का, बाहेर गावी नाही जायचं आहे तर मग कुठे जायचं आहे? हं? आपल्या इकडे कुठं कापूस वेचतात का?
तो नाही का नवेगावचा मारुती भाऊ, त्याच्या वावरात आहे ना कापूस. एक जागा होती खरं, तर ते तर लावलं नाही त्यानं कापूस. आता ते बोंड फुटले म्हणते मस्त, हं? मस्त कापूस आहे म्हणते, मस्त जमला म्हणते. तर त्याच्या गावच्या काही बाया भेटल्या नाही, सगळ्या कापूस वेचायला गेल्या म्हणते बाहेर गावी. म्हणून तो आपल्याकडे आला. आपण आता जात राहतो ना त्याच्या वावरामध्ये काही रोवना बिवना लावायला, धान तोडायला. मग का म्हणता, हं? जाऊन का त्याच्या वावरामध्ये?
असं त्याच्या वावरात जायचं आहे का? तर ठीक आहे ना, जाऊन का करून घरी राहून. रोजी का म्हणते तर मग रोजी?
आता रोजी न करायचं आहे की किलो न करायचं आहे ते तुम्ही सांगा म्हणत होता. शांताबाई, रोजी न काही परवडत नाही, किलोनच करू ना. किती रुपये किलो देतील ते विचारून घेशील आणि मग किलोनच करू, वेचून देऊन मग मस्त. कसा किलोचा राहिला तर आपापल्या परीनं वेचतात नाही का?
हो नाही, हे तर सगळ्यात जास्त वेचल, सगळ्यात जास्त किलो कापूस हिच्यात भरते का का?
मग किती रुपये किलो सांगायचा त्यांना? तुम्हालाच तर माहीत आहे शांताबाई.
ते ना आपल्या गावचे गेले नाही का बाहेर कापूस वेचायला, ते तर म्हणत होते बा 10 रुपये किलो म्हणून.
हो तर तिकडे देतात ना 10 रुपये किलो, इकडे आपल्याकडे कुठं देतात?
शांताबाई तिथं देतात, तिकडे देतात ना, इकडे काम नाही देतील हा? म्हणून पाहायचं ना 10 रुपये किलो म्हणून. 10 रुपये किलो देत असतील तर जाऊन वेचायला.
मग मी पण येईन. माझे जास्त आता कपडे आहेत नाही, आहेत वगैरे, पण उशिरा शिवून देईन तरी चालते. तर मग कधी जायचं आहे तर? कधी म्हणजे आजच जायचं आहे, ते आमच्या घरीच आहे. मला म्हणाले विचारून या. तुम्ही आली बापा. चला, येता का तुम्ही आमच्या घरी सांगा. नाही नाही, आता तुमच्या घरी येऊन का करून? त्यांना म्हणावा 10 रुपये किलो म्हणत आहेत म्हणावा बाया. मग ते का म्हणतात तर देतील ना, देतील. त्यांना कापूस वेचणेच आहे ना. तुम्ही एक काम करा, डब्बे धरून या आमच्या घरी. हां, मग आमच्या घरूनच जाऊ. कशानं जाऊन बा? कशानं म्हणजे का आपल्याला आता पायी पायी जायचं आहे का? धान गिन तोडायला जातो, परा लावायला जातो, तर ट्रॅक्टरनेच जातो ना त्यांच्या. आता मी घरी जातो ना, सांगतो त्यांना, मग ते बोलवतात ट्रॅक्टर. तोपर्यंत तुमचे कामं बिमं असतील, जेवण बिवण करून घ्या ना, डब्बा धरून या. बघा मग सगळे जणी येता ना? काढायला जाऊन म्हणत होतो मी तर. दुर्गा, काढायला जाशील ना 2-3 दिवसाच्या नंतर जाशील ना? आता वन आहे 2-3 दिवसाची, तर चल ना. हो हो, येतो ना. चला तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये एवढाच. आता याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आम्ही जाऊ कापूस वेचायला, तर नक्की बघा मग ते दुसरी पण व्हिडिओ आणि ही पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.